कुड़िए कुड़िए कुड़िए, सुन ले तो सुन मेरी बात कुड़िए। कुड़िए कुड़िए कुड़िए, रह जा तो रह जा मेरे साथ कुड़िए। कुड़िए कुड़िए कुड़िए, दिल में
कारण तुम्हा दोघांचंही माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही तुम्हा दोघांवर प्रेम आहे. दोघं म्हणजे तुम्ही बरं का मैत्रिणींनो.
ना।
सोनिया सोनिया, सुन ले तो सुन मेरी बात सोनिया। सोनिया सोनिया, रह जा तू रह जा मेरे साथ सोनिया। ले बात सोनिया सोनिया सोनिया, आंख में चोली नैना।
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आमचा लोणावळ्यातला हा दुसरा दिवस आहे आणि 8 नाही 8:45 होत आहेत, सॉरी 8 नाही, खूप वेळा मी उठले आणि झोपले. आणि मी जी पुण्यातून कॉटनची साडी घेतली होती संगममधून, ती मी आज नेसली आहे. कुठे नेसू कुठे नेसू असा विचार करत होते, तर म्हटलं चला लोणावळ्याला घेऊन जाऊया आणि एक मस्त फोटोशूट करूया या साडीवरती. कशी दिसते मी?
एकदम सुंदर.
<laughs> तुम्हाला तर मी सुंदर दिसणारच आणि तुम्हालाही मी सुंदर दिसणार, कारण तुम्हा दोघांचंही माझ्यावर प्रेम आहे आणि माझंही तुम्हा दोघांवर प्रेम आहे. दोघं म्हणजे तुम्ही बरं का मैत्रिणींनो, तुम्ही. खूप सुंदर वातावरण आहे. इथून आज निघायचं आहे पण बिलकुल मन होत नाहीये निघायचं. चला त्या वॉटरफॉलकडे जाऊन ना एक रील बनवते छोटंसं. चला.
तुम्हाला सांगू का, ऐका ऐका, कसं आहे, बायकोला अशा ठिकाणी घेऊन जायचं नाही, परत जायचं नावच घेत नाही अजिबात.
<laughs> घेऊन कोण आलाय? हे घेऊन आले.
असं वडून न्यावं लागते, वडून न्यावं लागतंय.
<laughs> अरे अरे मी ना इकडे रील करत होते आणि ना नेटवर्क सारखं जात येत होतं. आता इतके पैसे खर्च करून आलोय तर रील बनले पाहिजेत की नाही? आपल्याला जर का रील आवडतात तर मी इतकं सुंदर गेटअप केलंय हा, तर रील हा बनलाच पाहिजे ना.
हो हो हो, मस्त. बनला पाहिजे, बनला पाहिजे.
<laughs> आणि आज ना आहो पण रील करणार आहेत <laughs> माझ्यासाठी, खास माझ्यासाठी.
हे केले रील मी.
<laughs> इतकं मच्छरने फोडून काढले ना मला, असं सगळीकडे फोड आलेत हातांवरती, इकडे इकडे, त्यांना असं उघडं सापडले ना <laughs> अंग चावायला. तर ना आणि 10:30 पर्यंतच ब्रेकफास्ट आहे आणि आता 9:30 होत आहेत, तर आता आम्ही निघालोय. बस झालं आता, मच्छरांचं पण ब्रेकफास्ट झालाय मच्छरांचा, पण आमचा ब्रेकफास्ट झालेला नाहीये. लिटरली मी तर पाणी पण पिलेली नाहीये, थायरॉइडची गोळी सुद्धा मी विसरून आली आहे. तर उद्या मला आठवण करा, उद्या मला 2 गोळ्या घ्याव्या लागतील.
हो हो, दोन गोळ्या काय.
ऐ गं, मोबाईलवरती सुद्धा मधमाशी बसली आहे.
होय गो.
चला आता जाऊया, ब्रेकफास्ट करणार आणि ना आम्ही निघालोय, पुढे सांगते.
चावेल.
चला.
है शायराना अपना फसाना समझे।
गेलं. अरे छत्री, आपली छत्री टाकली आहे का?
हे आहे यांचं reception, Ambi Juana resort and spa. चेकआउटला आलो आहे आम्ही. सुंदर आहे. एकदा येण्यासारखं तर नक्कीच आहे. एकदा काय, जर का एवढा खर्च करण्याची आपली तयारी असेल मनाची तर आपण रिलॅक्स करायला केव्हाही येऊ शकतो. पण मी बेसिकली त्या टाईपची नाही आहे, मला इतका खर्च नाही आवडत. वर्षातून एकदा ठीक आहे. प्लास्टिकची फुलं आहेत.
सोनिया सोनिया आंख में चोली नैना।
काल पाऊस होता इकडे, मुसळधार पाऊस जेव्हा एंट्री केली तेव्हा, राईट? आणि मी तेव्हाच म्हटलं होतं की उद्या प्लीज जरा पावसानं थांबायला हवं आणि ऊन पडायला हवं, आणि आज खरंच ऊन पडलेलं आहे. रिसेप्शनला आम्हाला असं सांगण्यात आलं की ही प्रॉपर्टी जवळपास 10,000 स्क्वेअर फीट ना,
एकर, 10,500 एकर.
ओ सॉरी, <laughs> 10,500 एकरची ही प्रॉपर्टी आहे. आणि ते म्हणतायत जवळपास एक पुणे सिटी एवढी प्रॉपर्टी आहे. आणि ही जर का आता आपण चेकआउट केलंय 10:30 वाजता, आम्ही तर 10 वाजता चेकआउट केलं कारण आता ब्रेकफास्टची जी वेळ आहे ती 10:30 पर्यंतची आहे. त्यानंतरही तुम्ही ही पूर्ण प्रॉपर्टी दिवसभर थांबून फिरू शकता पूर्णपणे. आणि विदाऊट बुकिंग इथे अँबी व्हॅलीमध्ये एंट्रीच नाही आहे. म्हणजे मला ना असं वाटायचं की फक्त अँबी व्हॅली फिरायला जाऊ शकतो है ना, पण नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत आहे.
तसं नाही, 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 तसं नाही जात.
तर हे असं आहे. आता आम्ही असं ठरवलं होतं की जायचं लगेच परत, पण संध्याकाळी प्रीतीचा क्लास आहे, त्या अगोदर आपल्याला गेलं पाहिजे ना.
गेलं पाहिजे.
आहे ना क्लास?
क्लास आहे ना.
हां, तर मग आम्ही काय करणार, किती 4चं टायमिंग ठेवूया का पोहोचायचं घरी, का 5चं ठेवायचं?
5 पर्यंत पोहोचू.
हां, घरी आम्ही 5 पर्यंत पोहोचू. अशा प्रकारे आता आम्ही मस्त ब्रेकफास्ट करणार आणि प्रॉपर्टी फिरणार आहोत. तर चला माझा हा व्लॉग प्लीज कंटिन्यू बघत राहा. झुले, या झुल्यांवर रात्री एन्जॉय केलाय मस्त. कुठे जायचंय नेमकं, इकडे का इकडे?
वरती.
हा इकडे नक्की का?
वरती वरती. हा. हो, ये. इथे इथे बस ना.
इकडे बसू का इकडे बसू?
इथे इथे ह्या टेबल.
चला, इकडे मिसळ आहे प्रवीण, इथे मिसळ आहे, इथे भेळ बनवू शकतो इकडे. वाव, पावभाजी मस्त रे. गोड झालं जास्त आता.
अर्धी टाकायला पाहिजे.
ठेवू का असंच?
Sonia, Sonia, Sonia.
आत्ता ना अँबीव्हॅलीमध्ये आम्ही जिथे रेस्टॉरंटला ब्रेकफास्ट करत होतो तिथे PT Usha आल्या होत्या आणि कसलं कॅम्पेन चालू होतं, इंटरनॅशनल
काहीतरी चॅम्पियन्स काहीतरी होतं.
हां चॅम्पियन समथिंग काहीतरी होतं. मी नीट वाचलं नाही, पण PT Usha अगदी तिची जी मर्सिडीज आहे ना ती अगदी बाजूनं गेली, दिसली नाही पण ती. जाऊ द्या, छान वाटलं पण तिला इतकी सिक्युरिटी, इतकं हे सगळं भारी होतं.
नाही ना पडतं.
हे बघा रात्री कलरफुल दिसत होतं हे, है ना. आणि आम्ही तिकडे राहिलो होतो. एंडचं जे दिसतंय ना ते वालं. ब्रिजवर या थांबू देत नाही, तिथे गार्ड उभं आहे बघ. सुपर्ब ना. अरे बापरे, बाजार पण आहे इकडे, एमबी बाजार. अरे शॉपिंग करू शकतो, ड्रेस आहेत तिकडे. नको, परवडणार नाही इकडची शॉपिंग, बिलकुल परवडणार नाही. मस्त आहे.
सही आहे प्रॉपर्टी. पावसाळ्यात दरवर्षी एकदा यायला काही हरकत नाही अँबी व्हॅलीमध्ये.
काय सांगतो मी ते तुला म्हणलं
वेगळे वेगळे रिसॉर्ट आहेत. साईनाथ आहे, साईनाथच आहे.
हेच घेतो नाही आता नाही आहे ना.
इथं कुठे दिसत नाही बोर्ड.
लास्टला जाऊन येऊ एकदा चल.
छान आहे ना?
मस्त.
शांत शांत. अगदी गडावरच घेऊन आलास.
गेमिंग आर्केड आहे.
Supreme cottages gaming arcade auditorium centre.
सुन मेरी बात सोनिया सोनिया सोनिया, रह जा तू रह जा मेरे साथ सोनिया।
इकडे गेमिंग आर्केड आणि इकडे असा मस्त कोरीगड.
शायराना अपना फसाना समझेगा, समझेगा क्या ये जमाना।
बातें बनाना।
भारत माता की वंदे.
चांगलं मात्रम.
साप आहे त्याच्या अंगावर पट्ट्या बघ.
काय साधा साप आहे का तो?
अरे फणा आहे बघ ना.
काय अगं फणा म्हणतेस?
हो,
त्याने काहीतरी खाल्ले.
एवढ्या छोट्या सापानं काहीतरी खाल्ले.
त्याचे पाय शेपटी बघ ना तू.
चलो बाय बाय Aamby Valley, भेटू नेक्स्ट इयर. <laughs> यायचं का नेक्स्ट इयर ते नाही माहिती, पण ठीक आहे. Respect your guest exit. एकदा एक्झिट झालं ना की मग पुन्हा आतमध्ये येण्यासाठी पुन्हा पैसे खर्च करावे लागणार. Thank you. चल,
गेट तर उघडू दे.
पडलेला आहे. आपण कधीच थांबलो नाही ना इथे.
नाही.
जा इथून. कुठून कुठं रस्ता आहे? कोणता पॉइंट आहे हा?
वाव, बढिया, सुपर. रिस्क नाही घ्यायची उगाच. बघ ना ते कसे टोकाला जाऊन बसलेत प्रवीण. एवढ्या घटना घडतात, काय काय ऐकतो आपण. काय गरज आहे असं एवढं टोकाला जाऊन बसायची तिथं? सह्याद्री इथून पण दिसतोय बघा ना इथून. घरच्यांचं टेन्शन वाढवायचं बिनकामाचं. मस्त रे. तुला पण तिथं जायची इच्छा आहे खाली?
कुठे?
खाली
नाही.
जास्त खाली नाही जात आम्ही, रिस्क नाही घेत.
क्यों मुझे मुझे इकरार हुआ है.
ते तर त्यांच्या छोट्या डॉगीला पण घेऊन गेलेत. त्याने उडी मारली खाली तर.
इतना ये देखो.
मस्त ना?
चला.
चला बस झालं, जास्त मोह नको, खाली उतरायला नको. एकतर हील घातलंय मी, साडी घातली,
आता हे तुला करायला किती दिवस लागणार आहेत बघ.
एक रील बनवलं मी इथे येऊन. चलो, चेहरा बघा माझा, माझा चेहरा बघा. हा तशी मी काळीच आहे, गोरी नाहीये, काळी नाही, सावळी आहे मी. पण आता रापलेला चेहरा बघा, पण खुशी आहे या टॅनसाठी. हे एवढं सगळं टॅन करून घेण्यासाठी <laughs> खूप वेळ आणि खूप पैसा खर्च केलाय, बरोबर आहे की नाही? आणि खूप साऱ्या मेमरीज कलेक्ट केल्या आहेत, खूप छान क्षण एन्जॉय केलेले आहेत. तर आम्ही ना दुपारी घरी आलो, 2 वाजता आलो. त्यानंतर 3 ते 4 वेळा मी वॉशिंग मशीन लावली आहे. IFBची मशीन आहे, मजबूत आहे, दणकट आहे, 8.5 kgची आहे. दुपारनंतर फक्त कपडे, मशीनला कपडे झालेली आहेत, कारण सगळ्यात महत्त्वाची ती आहेत. एक आठवडाभर फिरलोय आम्ही, तरी मध्ये एक दिवस आल्यानंतर म्हणजेच काल सकाळी जायच्या अगोदर, लोणावळ्याला जायच्या अगोदर सगळे म्हणजे बऱ्यापैकी मी सगळे अंडर गारमेंट्स मशीनला लावले होते. त्यानंतर आज पुन्हा 3-4 वेळा मशीन झाली, तर कपड्यांचं काम झालं, थोडा आराम झाला. आणि आत्ता स्वयंपाकामध्ये मी चकुल्या बनवलेल्या आहेत आणि जी काही बाकीची कामं आहेत ती आता उद्या करायची. आणि मस्त आता वीकेंडचा वार बघत बघत जेवण करायचं आहे. तर चला मग, एकंदरीत छान झाल्या आमच्या या दोन्ही ट्रिप. आणि बहुतेक लवकरच आता माझी तिसरी ट्रिप होणार आहे, माझा दौरा होणार आहे, तो फक्त माझा होणार आहे आणि ते तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये. तर हे टॅन जाण्यासाठी बेसन, दूध आणि हळद याचा वापर करायचा, बाकी काही करत बसायचं नाही, घरचंच वापरायचं, जाईल टॅन.
असा आहे एकंदरीत. चला मग मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा, व्यायाम करत राहा, स्वतःची काळजी घेत राहा, कुटुंबियांची काळजी घेत राहा. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Love you, bye.